नमस्कार शेतकरी बांधवांनो, मानसी ॲग्रो फार्म, मी चंद्रकांत माळी, शनिमांडळ, तालुका जिल्हा नंदुरबार. जवळजवळ 70 ते 80% फॉर्म बॅगिंग झालेली आहे. थोडं बाकी होतं काम आपलं, तेही आता या 2 दिवसात कंप्लीट होऊन जाईल. परत तार बांबू चालू करणार आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेतकरी बांधवांनो, नवीन शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, पूर्ण बघा. कारण फॉर्म बॅगिंग हे देखील मोठं एक चॅलेंज आहे. जेवढं आपण सोपं समजतो फळबाग करत असताना, खर्चापासून असो का त्याला तेवढं मजूर किंवा टायमिंग खूप, आतापर्यंत सगळ्या गोष्टी सरळ होत गेल्या. पण मला स्वतःला देखील घरचे सगळे असूनही थोडी अडचण आली ती फॉर्म बॅगिंगला. कारण बाहेर जेव्हा आपण तपास केला, जे सिनियर मजूर आहे, जे कायम फॉर्म बॅगिंगचं काम करता, ते म्हणले की त्यांचा काही 60, 70, 80 पैशापर्यंत रेट आहेत. परंतु हे सगळं आपण करतो आहे, आपण म्हणजे मी स्वतः करतो आहे, घरून पैसे न घेता सगळा भांडवल, सगळ्या गोष्टी, तर सगळ्याच शेवटी शेवटी पुरवणं माणसाला थोडं जीवावर यायला लागतं. मलाही थोडं जड व्हायला लागलं. परंतु मग त्याला पर्याय आपण काय करू शकतो, कमीत कमी खर्चात कसं करू शकतो? बऱ्याच गोष्टी राहतात. हार्डवर्क करण्यापेक्षा स्मार्ट वर्क खूप महत्त्वाचं आहे, की पर्याय बघून आपण कमीत कमी खर्चात कसं करू शकतो. मग मी विचार केला की समजा ते आता समजा आपला 60 ते 70 हजार फॉर्म बसेल, 50-52पर्यंत बसलेला आहे, 60-65पर्यंत बसेल शेवटी. मग एवढ्याला जवळजवळ आपली 40, 45, 50 हजारपर्यंत मजुरी जाणार होती. मग आपण एक विचार असा केला की लोकल लेबर, गावातलेच जे निंदणी टोपणी करायला लेडीज येतात, त्यांच्या थ्रूच आपण बांधून घेतलं. त्याच्यात अडचणी काय काय येतात आणि त्या मला आल्या, परंतु जे नवीन शेतकरी सुरू करत असतील किंवा ज्यांना समजा गावातल्या मजुरांकडनं करायचं असेल तर तुम्हाला त्या अडचणी येऊ नये त्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. अडचणी अशा आल्या, जे रेग्युलर फॉर्म बांधणीवाला मजूर आहे ते त्यांना अनुभव राहतो, कुठल्या फळाला टाकणं आहे, कोणत्या साईजच्या फळाला फॉर्म टाकणं आहे, पिशवी कशी बांधणी आहे, देठाला बांधायचं असो का फांदीला गाठ मारायचं असो, गाठ कशी मारणं आहे, पेस कसा मारणं आहे. कारण हे नवीन असल्या कारणास्तव नवीन मजुराला कळत नाही आणि त्याच्यामुळं अडचणी अशा आल्या. आता तुम्ही बघू शकता, जर काही फॉर्म ढिले बांधले गेले असतील तर हे तुम्ही बघा, पिशवीमध्ये फॉर्म साईडला येऊन गेलेला आहे आणि फळ पिशवीतच आहे, फॉर्म साईडला निघून गेला. तर अशा बऱ्याच अडचणी येतात. तर मग याला परत आपण, कारण पहा, ते म्हणता ना मंजिल मिलेगी भटक कर ही सही, गुमराह तो वो है जो घर से निकले ही नहीं. जेव्हा आपण करायला लागू ना, तर ऑटोमॅटिक अडचणी येत राहतात, अडचणींवर समाधानही सापडत राहतं. म्हणून आपण पर्याय केला की नुसतं फॉर्म लावल्यामुळे तो जसं फळ फुगून व्हायला लागतं किंवा हवा, आता आपल्या म्हणजे शेतही पूर्ण एरियात वरती आहे, हवेमुळं म्हणा किंवा चुकीची पिशवी बसवली गेली असेल, बांधली गेली या अशा प्रकारे, तर ते बाहेर निघत राहतं. म्हणून आपण एक पर्याय केला की याला समजा नवीन मजूर आहे, परंतु पिशवी जर समजा थोडीफार इकडे तिकडेही बांधली गेली तरी फॉर्म हा फळातनं बाहेर येऊ नये म्हणून काय करता येईल, आपण विचार केला की झिरो साईज रबर मागवलं. आता हे तुम्ही बघू शकता, झिरो साईज रबर फॉर्ममध्ये टाकलं आणि त्याच्यानंतर आपण फळात फॉर्म बसवला. कशी हवाही चालली, किती हवा चालली किंवा पिशवी चुकीची बांधली गेली थोडीफार तरी हे तुम्ही हे बघू शकता, खेचला तरी निघत नाही. आणि जेव्हा फळ पोषण होतं, फळ फुगायला लागतं, तेव्हा तो फॉर्म जर पिशवी दिल्ली बांधलेली असेल तर ते निघायला लागते. म्हणून आपण ही आयडिया केली. हे झिरो साईज रबर आहे, हे तुम्ही बघू शकता, बरोबर टाकता येतं. हे टाकल्यानंतर हवा चालू काहीही असो, फॉर्म पिशवीमध्ये बाहेर निघत नाही फळातनं. हे तुम्ही बघू शकता. आता माल बऱ्यापैकी या साईजला 10% माल या साईजला फुगायला लागलेला आहे. हे झिरो साईज रबरमुळं काय आहे, फॉर्म असा कितीही खेचला, खेचल्यानंतर निघत नाही. तर हवेचा तर काही अडचण येतच नाही. म्हणून आपण नंतर जेवढं काही राहिलेलं होतं तेवढं सगळं फॉर्मला झिरो साईज रबर लावलं आणि त्यानंतर फळात टाकलेला आहे. हां, झिरो साईज रबर आपल्याला वापरणं का गरजेचं आहे, कारण आपण नवीन मजुरांकडनं करून घेतो आहे. आता हे या प्रकारे अजून आपलं बसवणं चालूच आहे. आता 2 दिवसाचं काम आहे अजून. जे सिनियर मजूर आहे त्याला काही अडचण नाही, ते बरोबर व्यवस्थित बांधतात, व्यवस्थित त्यांना अनुभव असतो. आता हे पहा, हे तुम्ही बघू शकता, विदाऊट रबर चुकीचं हे असं जेव्हा फळ फुगायला लागलं तेव्हा हा फॉर्म फळातनं बाहेर येत असतो, सटकतो तो. त्यामुळं आपण झिरो साईज रबरने हे काम चालू केलं. एकदम मस्त काम होतं आहे, फॉर्म निघायचं काम नाही. आणि मजुरांना व्यवस्थित सांगितलं बांधायचं कसं काय, तर तेही समजून जातं. या प्रकारे आहे शेतकरी बांधवांनो, जे नवीन शेतकरी आहेत, जर तुम्ही लोकल लेबरकडनं करत असाल तर या प्रकारे करा, झिरो साईज रबर वापरा, खूप चांगला रिझल्ट येईन, अडचणही येत नाही. आता या प्रकारे एक नंबर माल बनायला लागलेला आहे.
आता तुम्ही बघू शकता, थांब, हे आपल्या आई आहेत, प्रत्येक लागवडपासून प्रत्येक कामात, थांब, प्रत्येक कामात हा मदत करतायत. आता हे विदाऊट रबर जर फॉर्म टाकला हा, तर हे हवेमुळे किंवा या असं थोडंसं या हवा जास्त चालली तर पिशवीतनं असा फडातनं बाहेर निघतो फॉर्म. तर झिरो साईज रबरचा काय फायदा आहे? तुम्ही या प्रकारे रबर वापरू शकता. झिरो साईज रबर येतं. झिरो साईज रबर जर या प्रकारे टाकलं, या असा व्यवस्थित फिट, हा फिट होऊन जातो फॉर्म. हा हवा चालो किंवा चुकीची थोडीफार पिशवी ढिली बांधली गेली तरी निघायचं काम नाही. त्याच्यानंतर पिशवी या प्रकारे बांधली गेली पाहिजे. एक स्पेस देऊन वरती फांदीला किंवा कोणी देठालाही गाठ घेतं, कोणी फांदीलाही घेतं. या प्रकारे तुम्ही बघू शकता, या प्रकारे स्पेस घेऊन वरती जर ह्या प्रकारे व्यवस्थित गाठ मारली, फॉर्मचं तोंडही पूर्ण दाबलं जातं. कीड वगैरे आडी कशाचाही प्रादुर्भाव होण्याची शक्यता ही नाकारली जाते ह्या प्रकारे. म्हणून शेतकरी बांधवांनो, बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण स्वतः कमी खर्चात कशा करता येतील आपल्या पद्धतीनं करायच्या आहेत. कारण मलाही स्वतःला आता जेवढा शेवटपर्यंत खर्च होतो आहे ते शक्य नव्हतं तिकडनं मजूर मागवून फॉर्म बॅगिंग करणं, परंतु आपण ह्या पद्धतीनं गावातल्याच बायांना समजवून काम करतोय. एकदम चांगल्या प्रकारे काम होते, अतिउत्तम काम होतं आहे. राहिली गोष्ट थोडंफार जे आहे, आता हे एवढं बघू शकता तुम्ही, या साईजला फळ झाल्यानंतर हा पूर्ण फॉर्म बाहेर येऊन गेला. हा बसवलेला चुकीचा असेल कदाचित मजुराने, तर त्यामुळे झिरो साईज रबरमुळे काय आहे, नुकसान जवळजवळ 90% टळतं आपलं, फॉर्म सटकणं वगैरे या गोष्टी होतच नाही. आणि राहिली गोष्ट शेतकरी बांधवांनो, आता पाऊस इतका चालू आहे, रोजचा पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं थोडाफार शेंड्याला असा हे बघू शकता तुम्ही पिवळसरपणा वाटतो. एखाद वेळेस शेतकरी बघता किंवा विचारता की हो मग हे तुम्ही सगळं सांगता एवढं सगळं व्यवस्थित आहे, मग आता पिवळापणा काय यायला लागला? कारण काही गोष्टी अशा आहेत, शेवटी निसर्ग आहे, कितीही माणूस पुढं गेला निसर्गाच्या पुढं जाऊ शकत नाही. या तर हे आपलं एवढं हलकं शेत असूनही पाऊस रोजचा थोडा का असेना रोजचा चालू आहे, म्हणून वापसा कंडिशन ही बिलकुल येत नाही आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यामुळं आणि ऑलरेडी पावसात नत्र भेटतं झाडाला, त्यामुळं शेंडा जास्त खुलतो, त्यामुळं तो थोडासा पिवळसरपणा येणं स्वाभाविक आहे, त्याला आपण काही करू शकत नाही. पण एवढा बी नाही आहे, ती काय म्हणजे अडचण नाही. आता व्यवस्थित सनलाईट जर भेटला, पाऊस उघडला, एक दोन दिवसही उघडला तर ते परत व्यवस्थित वाटेवर येईन बाग. बाकी तुम्ही तरी ग्रीनरी वगैरे सगळं बघू शकता.
तर ह्या प्रकारे सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहे. हे आता हे जे ह्या ज्या थोड्या अशा अडचणी आलेल्या आहेत, हे पिशवीमधून पहा तुम्ही, हा फॉर्म बाहेर येऊन गेलेला आहे पिशवीमध्ये फळातून, ते आपण नंतर करेक्शन करून घेऊ, थोड्याफार प्रमाणात येते. परंतु जिथं 50 ते 60 हजार मजुरी लागणार आहे तिथं आपलं अवघं 20 ते 22 हजारात काम होतं आहे, फक्त 20 ते 22 हजाराच. हे माझ्या स्वतःच्या बागेचं स्वतः केलेला अनुभव सांगतो आहे. 200 रुपये रोजानं मजूर राहतं, सकाळी 9 वाजेपर्यंत शेतात पोचता, 2 वाजेला सुट्टी होते. एका आपण घरच्या घरी फॉर्म बसवत जातो फळाला आणि मागं एका लाईनला 2 लेडीज, 2 बाया एका साईडनं एक एका साईडनं पिशव्या बांधायचं काम करतात. दिवसभरातनं 2 वाजेपर्यंत जेमतेम 15 ते 16 झाडं 2 बाया एका लाईनीचे बांधतात. कारण पहिली गोष्ट त्यांना अनुभव नाही आहे, नवीन काम आहे. परंतु आपण सांगितल्याप्रमाणे जसं व्यवस्थित सांगून दिलं की या प्रकारे बांधायची पिशवी, व्यवस्थित चालू आहे काम. आता तेही नवीन आहेत तर आपण त्यांना फोर्स करू शकत नाही की एवढंच काम व्हायला पाहिजे तेवढंच व्हायला पाहिजे. सिनियर जे मजूर आहे ते म्हणतात की भाऊ एक मजूर फॉर्मही बसवणं आणि पिशवीही बांधणं, अँटी फोम बॅग एका दिवसात एक मजूर 2000च्या वरती बांधतं, हे आपले 500-600पर्यंत बांधते, पण तरी आपल्याला परवडतं आहे, रोजंदारीच्या हिशोबानं आपल्याला परवडतं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी शेतकरी बांधवांनो, जे कोणी नवीन असतील तर तुम्ही या प्रकारे करू शकता. खूप खर्च बऱ्यापैकी वाचतो आणि जवळजवळ प्रति झाड आपलं 60 ते 70चं एव्हरेज आहे, 60, 65, 70पर्यंत फॉर्म बसलेला आहे. तर या प्रकारे खूप चांगल्या प्रकारे मालही फुगवणीला सुरुवात झालेली आहे. बाकी राहिली गोष्ट, ते 2 लाईन तुम्ही बघू शकता. आता बांबू गार्डन आपण चालू केलं आहे, याच्यातही मी एक शॉट टाकला होता. बांबू हा गाडल्यानंतर जास्तीत जास्त 1.5-2 वर्ष, 3 वर्ष समजा, 3 वर्षात तो सडायला लागतो खाली, कारण ऑलरेडी मॉइश्चर राहतं मॉइश्चरमध्ये बेडमध्ये. तर एवढं केलेलं काम, एवढ्या महागाची वस्तू, तीही प्रॉब्लेम येतात. मग त्याला आपण काय करू शकतो, त्या पर्यायामुळं आपण काय केलं, सरळ डांबर आणलं, त्याला गरम केलं, 1 ते 1.5 फूट, दीड 1.75 फुटापर्यंत डांबरात बांबू बुडवून घेतला. त्याच्यामुळं जी डांबराची लेअर आली की एकदम जबरदस्त काम झालं, खाली सडायचं काम नाही. आणि गाडल्यानंतरही वरती 4 ते 5 इंचापर्यंत डांबराची लेअर आहे, म्हणून तो बांबू सडायचं हे काम नाही. तुम्हाला दाखवतो, सध्या आपण तार बांबूचंही काम चालू केलेलं आहे, तेही आपण खूप कमी खर्चात करतोय. जे म्हणता एकरी 40, 50, 60 हजारपर्यंत खर्च येतो, तेही मी एक व्हिडिओ बनवेल पूर्ण काम झालं की. खूप कमी खर्चात, तुम्हाला अक्षरशः आश्चर्य वाटेल एवढ्या कमी खर्चात आपण तार बांबूचं काम कंप्लीट करतोय, तेही टाकीन व्हिडिओ, आता तुम्ही बघू शकता.
1 ते 1.25 फूट आपलं कडक आहे, खाली मुरुम जास्त आहे म्हणून 1 ते 1.25 फूट गाडल्यानंतरही ही एवढी 5 ते 6 इंचापर्यंत ही डांबरची लेअर वरतीपर्यंत आहे, एवढा बुडून घेतलेला होता. याच्यामुळं काय आहे, सड व्हायची जवळ तो चान्सेसच नाही आहेत ना, त्याला खोडकीड लागणार ना काही उदी वगैरे म्हणतो आपण दिमक, आणि मॉइश्चरमध्येही बांबू हा खराब होत असतो, कारण थोडाफार पोकळ राहतोच बांबू मॉइश्चरमध्ये, 1-2 वर्षात जीर्ण होतो तो. परंतु याच्यामुळं त्याला पाण्याचाही त्रास नाही. हे खूप भारी काम झालेलं आहे. तर कोणी नवीन करत असाल तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. शेतकरी बांधवांनो, तुमच्या चांगल्याच फायद्यासाठी आणि माहिती, चांगल्या फायद्याची माहिती आपण टाकत राहतो. त्यासाठी मानसी ॲग्रो फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि काही अडचण असेल तर कॉलही करू शकता. धन्यवाद.